नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बारावी पासवर आता सरकारी नोकरीची एक सुवर्ण संधी आलेली असून आपण सी एस आय आरच्या अंतर्गत सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये आता इथं भरतीची नोटिफिकेशन आलेली आहे, त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो बघा, फक्त बारावी पासवर ही नोकरीची संधी असून एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने दोनशे नऊ जागा असून अर्ज करू शकणार आहात. अधिक माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर बघा, सी एस आय आर म्हणजेच सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अंतर्गत सी आर आर आय ही एकोणीसशे बावन्नमध्ये स्थापन झालेली एक प्रमुख राष्ट्रीय प्रयोगशाळा असून ही प्रयोगशाळा सी एस आय आरच्या अंतर्गत म्हणजेच Council of Scientific and Industrial रिसर्चच्या अंतर्गत कार्य करत असून रस्ते आणि धावपट्ट्याचे डिझाईन, बांधकाम व देखभालीसह वाहतूक नियोजन, भूप्रदेश व्यवस्थापन आणि औद्योगिक कचऱ्याच्या पुनर्वापरावर संशोधन व विकास प्रकल्प राबवत असते अशी संस्था असून याच्या अंतर्गत आता ही दोनशे नऊ जागासाठी भरती घोषित करण्यात आलेली आहे. तर इथं संपूर्ण अशी माहिती या संदर्भात दिलेली आहे. तर बघा, आता दोनशे नऊ जागाचं विभाजन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून सरकारी नोकरीच्या संदर्भात विविध जे नोटिफिकेशन्स असतात किंवा माहिती असते, रिझल्ट असतो, त्याची संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत वेळेत मिळत राहो. आता इथं परत जाहिरातीकडे आपण वळूया. एकूण दोनशे नऊ जागा असून यामध्ये बघितलं सर्वात पहिली जी पोस्ट आहे ती आहे ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टंट, यामध्ये एकशे सत्याहत्तर पदे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे दुसरं पद आहे ते आहे ज्युनियर स्टेनोग्राफर, बत्तीस जागा आहेत. अशा टोटल दोनशे नऊ जागासाठी ही भरती राबवली जात आहे. आता यामध्ये लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर सर्वात प्रथम जे पद आहे ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टंट, यामध्ये लागणारी पात्रता आहे बारावी पास. त्याचबरोबर संगणक टायपिंग वेग जो आहे तो इंग्रजी पस्तीस शब्द प्रति मिनिट, हिंदी तीस शब्द प्रति मिनिट असणं आवश्यक आहे. फक्त बारावी पास आपण चालणार नाही, तर आपल्याकडे संगणक टायपिंग जे आहे टायपिंग जे आहे ते सुद्धा इंग्रजी तीस शब्द पस्तीस शब्द प्रति मिनिट आणि हिंदी तीस शब्द प्रति मिनिट असणं आवश्यक आहे. दुसरं जे पद आहे ते आहे ज्युनियर स्टेनोग्राफर, यासाठी बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे. आणि कौशल्य चाचणी नियम काय आहे बघा, detection ten minute at the rate ऐंशी शब्द प्रति मिनिट आपण असणं आवश्यक आहे. डिटेक्शन दहा मिनिटाचं असणार आणि त्यामध्ये ऐंशी शब्द प्रति मिनिट असल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर लिप्यांतर संगणकावर ऐंशी पन्नास मिनिटे इंग्रजी, सिक्स्टी फाय मिनिट हिंदीसाठी दिली जाणार आहेत. अशा प्रकारे इथं कौशल्य चाचणी ही दोन नंबरचे पद आहे ज्युनियर स्टेनोग्राफर, त्यासाठी घेतली जाणार आहे. वयोमर्यादा जर आपण विचार केला इथं तर पद क्रमांक एकसाठी अठरा ते अठ्ठावीस वर्षे इथं वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. पद क्रमांक दोनसाठी अठरा ते सत्तावीस वर्ष असून एस सी, एस टी आणि ओ बी सींना आरक्षणाच्या नियमानुसार अनुक्रमे पाच आणि तीनची इथं सवलत देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत असणार असून जिथं आपल्याला सी एस आय आरचं केंद्र असेल किंवा ज्या ठिकाणी आपल्याला ह्यांचे ऑफिसेस असणार तिथं आपल्याला नोकरी करावी लागणार आहे.
त्याचबरोबर शुल्क जर बघितलं तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस करता पाचशे रुपयाची तर शुल्क असून S C, S T, P W D आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कोणत्याही प्रकारची तर फी ठेवलेली नाही. ऑनलाईन अर्ज करत असताना महत्त्वाच्या तारखा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस असून परीक्षा जी आहे ती मे आणि जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान होऊ शकते, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाच्या लिंक बघा इथं देण्यात आलेल्या आहेत. जाहिरात पाहण्यासाठी आपण इथं क्लिक करू शकता. ऑनलाईन अर्जासाठी इथे क्लिक करायचं आणि अधिकृत वेबसाईटसुद्धा आपण इथून पाहू शकता. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना आपण खाली दिलेली संपूर्ण माहिती वाचायची आहे. लिंक डिस्क्रिप्शन जाऊन पाहायची आहे. लिंकवर क्लिक करा, पी डी एफ पूर्ण वाचून घ्या. दिलेली शैक्षणिक पात्रता आपण धारण करत असाल तरच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस असून नोटिफिकेशन काळजीपूर्वक वापाय वाचायचं आहे. बघा, आता इथं पी डी एफ दिलेली आहे. पी डी एफवर क्लिक पाहण्यासाठी इथे क्लिक करा किंवा वेबसाईट पाहण्यासाठी इथे क्लिक करू शकता. जसं की आता बघा, पी डी एफ पाहण्यासाठी मी इथे क्लिक केलं आहे, तर अशा प्रकारे इथे पी डी एफसुद्धा आपल्याला दिसून येते. तर पी डी एफच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती घेऊ शकतो. पी डी एफमध्ये बघा सर्व अशी माहिती देण्यात आलेली आहे. जवळजवळ छत्तीस पानाची पी डी एफ असून संपूर्ण माहिती इथं सुद्धा पाहू शकता. इथं बघा प्रत्येक पदानुसार पगारसुद्धा देण्यात आला आहे. जसं की एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असा पगारसुद्धा इथं देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण पी डी एफ वाचल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि सरकारी नोकरी मिळवण्याचं आपलं स्वप्न हे दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. नोकरी संदर्भात आणखी काही प्रश्न असेल, शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.